मस्तपैकी गरमागरम हरभऱ्याच्या पानांची भाजी. इथे पावसाळ्यामध्ये पालेभाजी काही नसेल खायला तर अशा प्रकारे वाळवलेल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी किंवा तुम्ही गरगटा असेही बोलू शकता, गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत अशी पातळ अशी भाजी खायला एकदम मस्त टेस्टी अशी लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे डब्बाभर एवढं माझ्याकडं सुकवलेलं हरभऱ्याच्या पानांची भाजी आहे. आता अशी भाजी ही पावसाळ्यात खूप उपयोगी पडते, कारण का पावसाळ्याच्या वेळेस पालेभाज्या ह्या चांगल्या नसतात, शिवाय भेटतही नाही. अशा वेळेस आपण वाळवलेले असे हरभऱ्याच्या पानांची भाजी करू शकतो. शिवाय घरात भाजीला काही नसेल तर अशा वेळेस झटपट अशी हरभऱ्याच्या पानांची भाजी आपण करू शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका भांड्यात 2 मुठी एवढी ही वाळवलेल्या हरभऱ्यांच्या पानांची भाजी घेतलेली आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे मी 1 चमचा एवढे बेसन पीठ या भाजीमध्ये टाकणार आहे व मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून आपण भाजी करताना ह्या गरगट्याला बाइंडिंग येते, शिवाय घट्टपणाही येतो बेसनामुळे. त्यामुळे इथे 1 चमचा एवढे बेसन पीठ आपल्याला इथे टाकायचे आहे व चांगले हाताने आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचे आहे. आता ह्याचाच भरपूर असा पातळ गरगटा मस्तपैकी होणार आहे. आता आपल्याला इथे गरगटा बनवण्यासाठी काय लागणार आहे मसाल्याचं ते बघूया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात काही लसणाच्या पाकळ्या व हिरव्या मिरच्या वाटून घेणार आहे. इथे तुम्हाला तिखट जसे हवे आहे तसे तुम्ही इथे हिरव्या मिरच्या ॲड करू शकता. भरपूर असा लसूण मी इथे घेतलेला आहे व 3 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता तिखट थोडे कमीच खातो त्यामुळे मी इथं हिरव्या मिरच्या कमी घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. छानपैकी मी इथे वाटून घेतलेले आहे. तर भाजी आपण करायला घेऊया. आता गॅसवर मी एक मोठे पातेले ठेवणार आहे आणि त्या फोडणीसाठी आपल्याला इथे तेल टाकायचे आहे. थोडे तेल हे गरम झाले की जो आपण खरडा वाटला होता तो खरडा आपल्याला या तेलामध्ये टाकायचा आहे व चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. व इथे मी 1 चमचा एवढी हळद टाकणार आहे. जर तुम्हाला फोडणीसाठी इथे जिरे मोहरी टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. तर मी इथे जिरे मोहरी नाही टाकली. आता जो आपण मिक्स केलेली भाजी होती हरभऱ्याची ती आता इथे आपल्याला टाकून द्यायची आहे व मी थोडे असेच या फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आता चांगले मिक्स झाल्यानंतर इथे आपल्याला हवे तेवढे पाणी इथे टाकायचं आहे. मी पाणी हे आधी थोडे गरम करून घेतलेले आहे. आता गरम असे पाणी मी इथे टाकणार आहे.
तर तुम्हाला जेवढा गरगटा हवा आहे तेवढं तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता व पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे चांगले शिजवून द्यायचे आहे. तर मी अजून इथं थोडे पाणी ॲड केलेले आहे. आता झाकण लावून आपल्याला हे असंच शिजवून द्यायचं आहे. छानपैकी आपल्याला ह्याला उकळी आणून द्यायची आहे, जेणेकरून बेसन हे शिजले जाईल आतले आपण टाकले होते. तर छानपैकी हे गरगटा उकळलेला आहे. अजून मी हे शिजवून देणार आहे. छान असं थिक असं गरगटा आपला इथे हरभऱ्याच्या भाजीचा रेडी होतो. पातळ अशी भाजी भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत काला करून, ज्वारीच्या कुठल्याही भाकरीसोबत मस्त लागतो. शिवाय भातासोबत गरम गरम खायला पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे बेस्ट ऑप्शन आहे, भाजी काही नसेल घरामध्ये तर. आणि झटपटही होतो हा गरगटा. मस्तपैकी आपला इथे गरगटा रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी भातासोबत हा गरगटा एन्जॉय करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.